नमस्कार, मी आर्या. आज मी तुमच्या समोर एक वेगळाच विषय घेऊन आले आहे. आपल्या अहमदनगर शहराची स्थापना अहमद निजामशाह याने 28 मे 1490 या दिवशी केली. परंतु आपला अहमदनगर जिल्हा कधी झाला, त्यामध्ये किती तालुके होते आणि पूर्वीचा अहमदनगर जिल्हा आणि आत्ताचा अहमदनगर जिल्हा यामध्ये काय बदल झाला, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
अहमदनगर जिल्ह्याची निर्मिती इंग्रजांनी अहमदनगर त्यांच्या ताब्यात आल्यावर सन 1818 मध्ये केली. पण जेव्हा अहमदनगर जिल्ह्याची निर्मिती झाली तेव्हा अहमदनगर जिल्हा हा आजपेक्षा खूप मोठा होता. तो कसा बदलत गेला ते आपण पाहूया. हा आहे आजचा आपला अहमदनगर जिल्हा. पण जेव्हा अहमदनगर जिल्हा तयार केला तेव्हा त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील सिन्नर, इगतपुरी म्हणजेच कावणे, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, दिंडोरी, निफाड, चांदवड आणि येवला म्हणजेच पातोडा हे तालुके होते. त्यांच्या उत्तरेला खानदेश होता. त्यानंतर सध्याच्या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, बार्शी आणि सोलापूर हे तालुकेसुद्धा अहमदनगर जिल्ह्यात होते. पुणे जिल्ह्यातील दोन तालुके जुन्नर आणि इंदापूर हे अहमदनगर जिल्ह्यात होते.
आपण महाराष्ट्राच्या या नकाशात पाहू शकतो की किती मोठा भाग हा अहमदनगर जिल्ह्याचा होता. अहमदनगर जिल्ह्याचा तेव्हाचा नकाशा कसा असेल हे आपण पाहतोय.
पण जून 1820 मध्ये जुन्नर आणि इंदापूर हे तालुके पुन्हा पुणे जिल्ह्याला जोडण्यात आले. त्यानंतर 1838 साली करमाळा, माढा, बार्शी, मोहोळ, सोलापूर आणि सध्याच्या कर्नाटकातील 4 तालुके मिळून सोलापूर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. परंतु 1864 साली सोलापूर जिल्हा बरखास्त करून पुन्हा अहमदनगरला जोडण्यात आला. नंतर 1869 साली पुन्हा एकदा करमाळा, माढा, मोहोळ, बार्शी या तालुक्यांचा सोलापूर जिल्हा तयार करण्यात आला.
त्याच वर्षी म्हणजे 1869 साली सिन्नर, इगतपुरी, नाशिक, त्र्यंबकेश्वर, चांदवड, येवला, निफाड आणि खानदेशातील नांदगाव, मालेगाव आणि बागलाण तसेच अहमदनगर जिल्ह्यातील अकोला यांचा मिळून नाशिक जिल्हा तयार करण्यात आला.
पण 1870 साली अकोला तालुक्याचा समावेश पुन्हा अहमदनगर जिल्ह्यात करण्यात आला.
1891 साली अहमदनगर जिल्ह्यामध्ये 11 तालुके होते. आता आपण नवीन 3 तालुके कसे तयार झाले ते पाहूया.
सन 1941 ते 45 या दरम्यान शेवगाव तालुक्यापासून पाथर्डी हा तालुका तयार करण्यात आला. 1945 साली राहुरी तालुक्यातील काही गावे, संगमनेर तालुक्यातील काही गावे आणि कोपरगाव तालुक्यातील काही गावे यापासून नवीन श्रीरामपूर हा तालुका तयार करण्यात आला.
त्यानंतर 1999 साली श्रीरामपूर तालुक्यातील काही गावे आणि कोपरगाव तालुक्यातील काही गावे मिळून राहाता या तालुक्याची निर्मिती करण्यात आली. त्यामुळे अहमदनगर जिल्ह्याच्या तालुक्यांची संख्या 14 झाली.